नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आपण या कार्यक्रमामध्ये पोहोचलेलो आहोत. अ, अगोदरचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तर हा व्हिडिओ तुम्हाला जो काय अ, लग्न म्हणजे अ, वयात लग्न न बसता अ, अगोदर लग्न शॉ अठरा वर्षाच्या अगोदर लग्न करतात ते अ, विषयावरती नाटक या ठिकाणी सादर करत आहेत. तर ते अ, नाटक या व्हिडिओ तुम्हाला अ, नांगा मिळेल. तर व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा.
करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, अ, आज आम्ही अ, कार्यक्रमाला अ, येथील सकाळपासून आम्ही अ, वाट पाहून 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 थकलोय.
पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आर्थिक गुन्हेगारांच्या आमिषाला बळी पडू नये, तसेच आपले नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यामध्ये जनजागृती करावी.
आता येईल अ, कधी येईल आमचं नाटक? आता थोड्या टायमाने आमचं नाटक येईल आणि आम्ही ते नाटक ते स्टेजवरती सादर करणार आहोत.
पालघर जिल्हा सायबर साक्षर करण्यासाठी सायबर क्राईम मुक्त जिल्हा या मोहिमेसाठी सर्वांनी सहकार्य करावे.
त्याच्या अगोदर तुम्हाला मी अ, या ठिकाणी जी काय पब्लिक आलेली आहे बघण्यासाठी किंवा जे काय यूट्यूब कलाकार होते त्यांचे जे काय अ, स्टेजवरती नाटक अ, किंवा डान्स वगैरे झालेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे.
जय हिंद.
चला व्हिडिओला आपण कंटिन्यू ठेवूया.
करा. असं नका करू मॅडम. कायद्याचं पालन न करणाऱ्या प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षाही होणारच. चला टाका तुरुंगात. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण ग्रामीण भागात राहत आहोतच, परंतु आपल्याला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये लहान वयामध्येच मुलींचा विवाह केला जातो आणि लहान वयामध्ये बालविवाह केल्यामुळे जे अ, लग्न झाल्यानंतर ज्या मुलीला मुलीला जन्म अ, मुलगी ज्या बाळाला जन्म देते ते बाल कुपोषित जन्माला येतं. विद्यार्थी मित्रांनो, बालविवाह केल्यामुळे त्या आईची मानसिक स्थिती तसेच शारीरिक स्थिती पूर्ण झालेली नसते, परंतु जे जन्माला बाल येतं हे देखील कुपोषित जन्माला येतं. आपल्या ग्रामीण भागामध्ये बालविवाह खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्याचबरोबर कुपोषणाचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, मित्रांनो, आपण बघत आहोत, जर स्त्रियांना योग्य असे शिक्षण दिले व त्यांचे शिक्षण दिल्यामुळे ते आपले स्वतःचे स्वप्न साकार करू शकतात. असे कुठलेही क्षेत्र राहिलेले नाहीये की तिथे स्त्रियांचा सहभाग आपल्याला दिसत नाहीये. कलेक्टर असो, शिक्षक असो, पोलीस असो, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया हे कार्य करताना दिसत आहे. परंतु जर बालविवाहासारख्या समस्या जर आपल्या ग्रामीण भागामध्ये वाढता वाढत आहेत, जर यांवर आपण प्रतिबंध केला नाही तर कालांतराने अस्तित्व हे कुठेतरी नाहीसे होईल. म्हणून बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार नऊ हे कायदा तयार करण्यात आलेला आहे. कारण स्त्रियांना कुठेतरी त्यांचं शिक्षण मिळावं व योग्य वया वयानंतर त्यांना विवाह करता यावा, यासाठी जर स्त्रियांना योग्य शिक्षण न मिळता त्यांना जर बालविवाह केला जातो तर बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार नऊ अंतर्गत आपण त्या व्यक्तीवर सक्त कारवाई करू शकतो. त्याचबरोबर पोक्सो कायदा दोन हजार बारा सुद्धा आपल्या कायद्याने आपल्या त्याचा अवलंबन करण्यासाठी दिलेला आहे. तर पोक्सो कायद्या अंतर्गत सुद्धा आपण त्या व्यक्तीला शिक्षा देऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, असे एकही शिक्षण क्षेत्र नाही की तिथे स्त्रियांचा सहभाग नाही, परंतु स्त्रियांचा सहभाग तर आपल्याला आपल्या देशाच्या विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. जर स्त्रिया शिकल्या हा गरज नाहीये, परंतु ही खूप महत्त्वाची बाब आहे, कारण स्त्रियांचं शिक्षण ही काळाची गरज आहे. जर आपल्याला पुढील आयुष्यामध्ये स्त्रियांचा जर सहभाग हिरिरीने घेता येण्यासाठी स्त्रियांना हे शिकवलं पाहिजे, त्यांना जे त्यांचे जे हक्क आहे ते कुठेतरी मिळालं पाहिजे. त्यानंतरच त्यांना जो आकाशामध्ये भरारी घेण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो त्यांना त्यांच्या शिक्षणातून मिळू शकतो. म्हणून स्त्रियांना शिकवा या नाटकाच्या माध्यमातून आम्हाला एवढं समाजाला जनजागृती करायची आहे की स्त्रियांना शिकवा, त्यांना त्यांचे हक्क मिळू द्या. त्यांनी जर योग्य शिक्षण घेतला तर ते आपले स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतो. कारण एक स्त्री शिकली तर पूर्ण कुटुंब शिकलं असं म्हणतात, परंतु आधी स्त्रियांना शिकू द्या, त्यानंतर ते स्वतःचे अस्तित्व निर्माण करतीलच, परंतु देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी करतील. या नाटकाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधक कायदा हा समाजाला कळावा आणि त्या स्त्रियांना कुठेतरी शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं, त्या स्त्रिया कुठेतरी शिकल्या जातील. तर स्त्रियांनाही माझा आव्हान आहे की त्यांनी देखील या कायद्याचा वापर करावा. या कायद्याचा वापर करणं ही आपली गरज आहे. जर आपल्यावर अन्याय अत्याचार होत असतील तर हा कायदा आपल्याला माहिती पाहिजे आणि त्या कायद्याचा वापर आपण आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी वापरावा. धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नागला हवा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा मिळतील.
अशा.